रामकृष्ण हरी माऊली. तर तुमची दिंडी कुठून आल्या व या दिंडीचं महत्व थोडंफार मला सांगा आणि तुम्हाला आतापर्यंत प्रवासामध्ये कोणता त्रास झाला किंवा काय असा असेल तर मला सांगू शकता का? थोडा अनुभव सांगा म्हणजे थोडक्यामध्ये.
चालेल. आमची दिंडी गारवडे ते पंढरपूर पायदिंडी सोहळा हबप एकनाथ आप्पा बाहुलेकर आणि हबप वैकुंठवासी रामभाऊ पालेकर यांचे प्रेरणेने ही आमची पायदिंडी चालू झाली. या पायदिंडीला आमच्या पंचवीस पंचवीस वर्ष पूर्ण झाले. आमची ही पायदिंडी, आमची पालखी आमच्या सर्व भक्तांच्या वारकऱ्यांच्या खांद्यावरून आम्ही पालखी घेऊन जातो. तर आमच्या या पायदिंडीला अ, आज पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत.
ओके, मला सांगा आतापर्यंत कोणता त्रास झाला का तुम्हाला?
आतापर्यंत आम्हाला काही सुद्धा त्रास झाला नाही, कारण आमचं काय होतं, आमच्या दिंडीमध्ये सतत आमचं नामस्मरण चालू असतं. एकही असा आमचा वारकरी नाही की त्याच्या मुखातून रामकृष्ण हरी, ज्ञानोबा तुकाराम असं सगळं भजन करत आम्ही जातो.
बरं, आता येणाऱ्या तरुण पिढीला तुम्हाला काय सांगायचं आहे का या व्लॉगच्या माध्यमातून?
तरुण पिढीला एकच सांगायचं आहे की इथून पुढे आता ही पिढी संपली, आता तरुण पिढीनं सुद्धा या वारकरी संप्रदायामध्ये यायला पाहिजे. या वारक वारकरी संप्रदायामध्ये आल्यानंतर प्रत्येकाला आपापला अनुभव येतो.
ठीक आहे, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद माऊली आणि भेटूया पुढे पंढरपुरामध्ये राम रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.